ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
येऊनी ओम फट स्वाहा.
नु मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे.
हेलो.
दोस्तों ये तो सिर्फ शुरुआत थी, पूरी वीडियो बहुत ही धमाकेदार होने वाली है। तो फ्रेंड्स वीडियो को देखिए और एंजॉय करिए और दोस्तों इस वीडियो को दिल पे मत लीजिएगा। चलिए वीडियो को शुरू करते हैं।
अशा प्रकारे आम्ही निघालेलो आहोत कमलापूर हत्ती कॅम्पला. हे आहे आमची गाडी. तर गाडी घेऊन मी निघालेला आहे. मग माझ्या समोर काही मित्रमैत्रिणी आहे, त्यांना मी घेऊन मग मी हत्ती कॅम्पला निघणार आहे. हे आहे आमची पहिली मैत्रीण आहे. तर हिला डोर खुलत नव्हतं खुलत नव्हतं तर हिला थोडं आम्ही मदत केलं. मदत केल्यावर नंतर समोरच्या स्टेपवर काही माझे मैत्रीण मित्रमैत्रिणी वाट बघत आहे. खूप वेळापासून, कमीत कमी तीस मिनटापासून वाट बघत आहे. त्यांनी फोनवर फोन फोनवर फोन करून राहिले. तर लवकर आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न केला. तर हे आहे आमचे वाट बघणारे मित्र. तर यांनी बॅट आणि काही खाऊ खासाठी खाऊ आणलं. तर अशा प्रकारे यांनी बघा हसून राहिले, खूप वेळ झाला म्हणून. तर गाडीत बसल्यावर परत आम्ही गांधी चौकाकडून आता नेक्स्ट फ्रेंडकडे चाललो. तर फ्रेंडकडे जात असताना काही कुत्र्यांचे पिल्लं आढळले, तर तुम्ही बघा.
अबे कमर टूट जाएगा, अबे छोड़ना.
छोड़ छोड़ छोड़, मेरे मामू को
तेरा खोपड़ी फोड़ दूंगा, खोपड़ी फोड़ देंगे. ए, देख भाई मजाक बंद करो, मजाक बंद करो, ऑनलाइन क्लास का टाइम हो गया, हम जा रहे हैं. जा छोड़ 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 छोड़, ऑनलाइन क्लास का टाइम हो गया, बाद में खेलेंगे. हाँ
मित्रांनो, कुत्र्याचं फाईट हे तुम्हाला कसं आवडलं हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर या ठिकाणी आमचे दोन मित्र आहेत, धनंजय आणि गणेश, यांना घेऊन आम्ही समोरच्या प्रवासाला सुरुवात करू.
आवारा हूँ, आवारा हूँ, या गर्दिश में हूँ आसमान का.
आपका एक एक वीडियो है सर, देख लेना सर, आप तक पहुंचेगा तो मालूम नहीं, देख लेना सर.
मेरी बीवी मैं के चली गई, मेरी बीवी मैं के चली गई, बादल पतंगा सितारा.
तर मित्रांनो, या दोघांना घेऊन आम्ही समोरच्या प्रवासाला सुरुवात केलं. धनंजयची बायको हे माहेरी जाऊन असल्यामुळे तो खूप खुश आहे. या ठिकाणी जास्त खुश म्हणजे तोच आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, समोरच्या प्रवासाला सुरुवात केलं. हे आहे आमचे चमू, सर्व मित्रमंडळी आहेत हे आमचे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सर्वजण मास्क लावून आहेत. तर मित्रांनो, आम्ही जात असताना एक मंदिर पडलं, नागमाता मंदिर आहे. हे अहेरीपासून किमान दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी दर्शन घेऊन मित्रांनो समोरच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केलो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे नागमाता मंदिर आहे. नागमाता मंदिर हे जवळपास अहेरीपासून दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा मंदिर sironcha रस्त्यावर आहे. तर अशा प्रकारे आम्ही हातपाय धुवून दर्शन घेण्यासाठी निघालो.
मित्रांनो, या ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी खूप प्रचंड गर्दी असते. या ठिकाणी खूप मोठी जत्रा भरत असते. तुम्ही जर अहेरीच्या आसपास जर असाल तर या ठिकाणाला अवश्य भेट द्या. हे खूप सुंदर आहे. या ठिकाणी गणपती आणि नागदेवता विराजमान आहे, तर तुम्ही अवश्य या स्थळाला तुम्ही भेट द्या मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आम्ही काही फोटो घेतलं. हे आहे आमचं माझं ग्रुप आहे मित्रांनो. हा ग्रुप अतिशय खूप मस्त मजेदार आणि मस्तीवाला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही नागदेवता मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही समोरच्या प्रवासाला सुरुवात केलो मित्रांनो. तर मित्रांनो हे होते आमचे न बोलणारे मुली होते. काही मुली असे होते की काही त्या गाडीमध्ये काही बोलतच नव्हते, काही नव्हते. सर्वात जास्त बोलणारा व्यक्ती म्हणजे गणेश होता आणि गणेश आणि धनंजय होता. धनंजय आणि गणेश हे इतकं पकवून टाकले आम्हाला सर्वांना व इतकं बोलू बोलू पकवून टाकले की आम्ही पूर्ण त्रासलो त्या गोष्टीमुळे. आता आम्ही कमलापूर या गावी पोहोचलेलो आहोत. कमलापूर हत्ती कॅम्प हे इथून जवळपास सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही बघू शकता कमलापूर गावाचे काही दृश्य.
हेलो भगवान.
अब बेवकूफ आदमी, भगवान का लंच टाइम है.
तर मित्रांनो कमलापूर या गावी आमचा मित्र मिळाला, भगवान त्याचं नाव होतं. तर त्याला आम्ही म्हटलं की चल हत्ती कॅम्पला म्हणून म्हटलं, तर त्याने म्हटलं मला काही काम असल्यामुळे मी येऊ शकत नाही म्हणून म्हटलं. बरं ठीक आहे म्हटलं. मग तिथं बोलून आम्ही समोरच्या प्रवासाला निघालो मित्रांनो. तर शेवटी मित्रांनो हत्ती कॅम्प आलेला आहे. तुम्ही बघू शकता हत्ती कॅम्पचं बाहेरचं सर्व दृश्य आहे, हे तुम्ही बघू शकता. हे आहे तलाव आहे मित्रांनो, हे आहे गार्डन आहे. तुम्ही अशा प्रकारे बघू शकता हत्ती कॅम्प. इथून जवळपास परत तीन किलोमीटरच्या अंतरावर हत्ती कॅम्प आहे. परत हे हत्ती बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी कोरोना संसर्ग रोगामुळे हत्ती कॅम्प पर्यटकांसाठी बंद असे आदेश सूचना दिलेला आहे मित्रांनो. परंतु आम्ही कोरोना हे जास्त नव्हता त्यावेळेला, तेव्हा आम्ही या ठिकाणी गेलेलो होतो, तेव्हा म्हणून हत्ती कॅम्प पर्यटकांसाठी सुरू होतं मित्रांनो. आम्ही शेवटी हत्ती कॅम्पला पोहोचलेलो आहोत मित्रांनो. तुम्ही बघू शकता सर्व दृश्य.
अशा प्रकारे हत्ती कॅम्पचे हे दृश्य आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी येऊन खूप मस्त वाटून राहिले, एकदम शांत वाटून राहिलं. सर्व फॉरेस्ट जंगल आहे, तर फॉरेस्ट जंगल आहे म्हणून एकदम शांत वातावरण आहे या ठिकाणी.
मजा नहीं आ रहा है।
हा आहे आमचा गणेश मित्र. या ठिकाणी परी हूँ मैं या गाण्यावर डान्स केलेला होता मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही डान्स बघून समोरच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तर अशा प्रकारे आमचं धनू धनू काहीतरी बोलून राहिलं, पण आम्ही त्याकडे लक्ष नाही दिलं. सर्वजण हाय बाय टाटा करून राहिले, येऊन राहिले का जाऊन राहिले कळून नाही राहिलं. तर मित्रांनो हे आहे सर्वात पहिले आमच्या व्हिडिओवरती दृश्य, हत्यांचे दृश्य आहे मित्रांनो. कमीत कमी या ठिकाणी पाच हत्या आहेत, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पाच हत्या एका तलावामध्ये तिथं स्नान करून राहिले, तिथं एन्जॉय करून राहिले, तिथं आपली गरमी काढून राहिले मित्रांनो, थंड आपल्या बॉडीला थंड करून राहिले. हे आहे मित्रांनो हत्तींना मिळणारं भोजन आहे मित्रांनो. हे आहे भात आहे. या भाताला शिजवून नाही का याचे एक ना का याचे गोळे तयार करतात, याचे गोळे तयार करतात. ते गोळे एक आपण दिवाळीला जो आपण झाड फोडतो त्या झाडसारखं या ठिकाणी गोळे तयार करतात मित्रांनो. आणि ते गोळे थंड करून त्या थंड केलेल्या गोळ्यांना मग हत्तींना देतात. ते मग हत्ती खातात. ते हत्ती खाऊन परत या, या तल तलावाकडे त्यांनी परत थंड होण्यासाठी निघतात मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती जण आलेले आहेत, किती खूप सारे पर्यटक या हत्तींना बघायसाठी आलेले आहे. आणि हे हत्ती या कमलापूर हत्ती कॅम्पमधून जाऊ नये या ठिकाणी खूप सारे प्रयत्न कर करूया मित्रांनो आम्ही. आणि हे तुम्ही बघू शकता हत्ती हळूहळू येत आहे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे घोडे तयार करतात. एक प्रकारचा आपण जे दिवाळीमध्ये झाड फोडतो मित्रांनो, त्या झाडसारखं हे गोळे तयार करतात. अशा प्रकारे गोळे तयार करून यांना थंड करतात मित्रांनो आणि थंड कर करून या हत्तींना देतात. हे बघा मित्रांनो, हत्ती हळूहळू जवळजवळ येऊन राहिले, तुम्ही बघू शकता.
सर्वांमध्ये आला मग काय तर. ताई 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 थोडं मागे सरक म्हणलं सरकत आहे सर ते.
तर मित्रांनो हे आहे लक्ष्मी आहे मित्रांनो. आम्ही ज्या वेळेला हे हा व्हिडिओ शूट केला त्यावेळेला हे लक्ष्मी कमीत कमी सतरा दिवसाची होती मित्रांनो. तर या लक्ष्मीला बघण्यासाठी पर्यटकांची खूप गर्दी झालेली आहे मित्रांनो. खूप गर्दी गर्दी नाही पर्यटक येऊन राहिले मित्रांनो. हे आहे फक्त आणि फक्त सतरा दिवसाची लक्ष्मी आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी ते गोले जे थंड होऊन होते ते गोले हत्त्यांना चारून राहिले. हे मग चारून झाल्यावर मग या हत्ती परत तलावाकडे निघतात.
सलोनी सलोनी सारखा. हो मग मागे.
जेवण झाल्यावर मित्रांनो हत्ती परत तलावाकडे निघून राहिले. या ठिकाणी मित्रांनो काय झालं तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला आम्ही स्वयंपाकासाठी येत होतो त्यावेळेला एक हत्ती एक व्यक्ती आणत असताना दिसलं. त्याचं नाव आहे रूपा मित्रांनो. हे रूपा अतिशय समजदार आहे मित्रांनो. यांना खूप काही याला या हत्तीला खूप काही शिकवलेलं आहे मित्रांनो. हे आहे रूप रूपा आहे, तुम्ही बघू शकता. ही रूपा एकटीच रस्त्यावरून येत असताना आम्हाला दिसला आणि आम्ही लवकर गाडी थांबवून फोटो काढण्यासाठी आम्ही थांबलो. फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी इथं थांबलो आम्ही, तुम्ही बघू शकता. मित्रांनो एक व्हिडिओ आहे ते अतिशय व्हायरल झालेलं होतं. ते व्हिडिओ मी या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. हे बघा कशा प्रकारे पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं हँडल मारून ते पाणी पिऊन राहिले मित्रांनो. तर रूपाला भेटून झाल्यावर मित्रांनो आता आम्ही स्वयंपाकाकडे निघालो. काही काड्या आम्ही जमा केलं स्वयंपाकासाठी. तर हे बघा काही काड्या आम्ही जमा केलं, काही काड्या गाडीमध्ये टाकलं, कारण की स्वयंपाकासाठी आम्हाला उपयोग होऊन होईल. मित्रांनो या ठिकाणी आमचा आचार्य गणेश याने चूल पेटवण्यासाठी सुरुवात केली. सर्व काड्या वगैरे लाकड्या वगैरे कागद वगैरे आणून त्याने चूल पेटवण्यासाठी सुरुवात केली. त्याला मदत करून राहिले सलोनी आणि बालाजी.
नको ना सर.
थोडा कोणाच्या तरी डोकं रक्त रक्त लाव.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
अरे तूच तूच तरी आणलास पूर्ण. इकडे आम्ही इथं काढत इथंच थांबलो सगळं. कसं काय हळद ये रे, धनु, ये. इकडे दाखव होता दिसला याला काप, याला काप. याला काप. तुझ्या नवीन गंज बसवतो ना आता. नवीन मग नवीन गंज गंज खरीच ना आणि आणलास होता हे करून उद्घाटन. अरे ये ना रे पुजारी.
हेम भगभुगे भग्नि भागोदरी भगमासे यौनी ओम फट स्वाहा. हेम ह्रीं ह्रीं पे पो ब्लुम क्लीं क्लीं ओम फट स्वाहा.
अगरबत्ती.
ओम नमः शिवाय.
धुवा मले जाय.
ओम नमः शिवाय.
धुवा मले जाय.
ये सब हो, ओम नमः शिवाय म्हणता ना.
ओम नमः शिवाय धुला धुवा मले जाय म्हण ना.
मजा आया.
तू काय करत आहे? टाइमपास. थांबा ना सर, थांबा ना सर. चाकू नाही सर, एक्सपर्ट आहे, शिकवते. ओम नमः शिवाय. शिवा खायला नको लावू. तेवढा खाना वेस्ट करत आहे. फिरत आहे माहित आहे चाकू. खाल्लं तर खा, नाही तर नाही खा, असं आहे. अरे तिखट लावा, हळद लावू देवा का?
ठिकाणी गण्याचा स्वयंपाक कमी आणि चमचीचा आवाज जास्त येऊन राहिला. या ठिकाणी त्या चमचीच्या आवाजामुळे आम्हाला खूप भूक लागून राहिली. तरी हा गणेश केव्हा स्वयंपाक करतो त्या माहीत नाही. त्याचा स्वयंपाक होतपर्यंत आम्ही काही वेळ क्रिकेट खेळलं आहे. मग क्रिकेटनंतर आम्ही क्रिकेट खेळून दमलो. दमल्यावर आम्ही स्वयंपाक होईपर्यंत अंताक्षरी खेळलं.
री रा रा रू रा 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 रू. छोटी सी नन्ही सी प्यारी सी आई कोई परी.
छोटी सी नन्ही सी प्यारी सी आई कोई परी, पालने में यूं ही तू झूलती है.
आएगी बड़ा मुझे रुलाएगी, जाती है तो जा मुझे मत रुला, याद तेरी आएगी मुझे बड़ा रुलाएगी.
मित्रांनो, शेवटी गणेशचा स्वयंपाक झालेला आहे. मग आम्ही जेवणासाठी बसलो आणि आपली मधुश्री ताई हे वाढून राहिली.
खेकड्याची भाजी, खेकड्याची भाजी रे बिकडले पूर्ण पूर्ण पाया गेले. या जेवा जेवासाठी या. सर पुरत नाही जास्त होतं नाही हे म्हटलं ना उचला पाय ना, दाखव इकडे तिकडे. हा उचला ना पहिले हे बघ. अरे पहिले ना तिथं तरी मांडा पहिले.
जेवण झालेलं आहे. जेवण झाल्यावर आता गंज वगैरे धुण्यास सुरुवात झालेली आहे. जेवण हे अतिशय उत्तम होतं आणि या मुलींना एंटरटेनमेंट करून राहिले धनंजय आणि बालाजी.
आ, जानू मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आमची हत्ती कॅम्पची टूर होती. मित्रांनो, एकदा तुम्ही नक्की कमलापूर हत्ती कॅम्पला जाऊन बघा, खूप अतिशय सुंदर आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा व इतरांना शेअर करा. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि बेल आयकॉनला ऑलवर ठेवा मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.